असताना मी भारतीय सैन्य सैन्यामध्ये असणारे राजू मुंढे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
जसं जमते. सुंदर बोल. हम्म.
हे कार्यक्रमाचे एक प्रमुख अतिथी आणि हे समोर बसलेले माझे सगळे सैनिक बंधू आणि त्यांचे परिवारातील सदस्य, विचार सगळे विचारशील मंडळी आहेत आणि आम्ही स्टेज करिअर आमचं सगळ्यात जास्त कमी असतं. तर मनात जसं आम्हाला शनिवार सीमेवर समजा बंदुकीनं समजा अतिरेकीसोबत सामना करायचा आहे तिथं आम्ही घाबरणार आहोत, पण इथं तुमच्यासोबत वैचारिक क्षमतेनं आम्ही थोडंसं आमचं मन मनोबल थोडं खचतं. पण ठीक आहे, आपली भूमी खूप भाग्यवान आहे. संत साधू संतांनी खूप मोठं ह्याला भाग्य लागून दिलेलं आहे. संत तुकाराम म्हणतात, साधू संत दसरा दिवाळी हा तुला सण, संतजन येथे भेटील भेटतील. त्याचप्रमाणे हा कार्यक्रमाचा सगळे वेगवेगळ्या ठिकाणून आलेले सगळे अं, जे साधू संत रूपे जे सज्जन आहेत, समजा इथं आता घेतलेल्या प्रमुख अतिथींचे नाव आणि त्यांचे जे सांगितलेले त्यांनी सरांनी जे समजा सूत्रसंचालन केलं, त्यांनी इतक्या प्रकारे त्यांच्या वैचारिक क्षमतेचं मनोगत व्यक्त केले. तर प्रथमच त्यांचं दर्शन उभे होत आहे, त्याबद्दल आम्हाला चांगलं वाटत आहे. आणि समाजातील हा आगळा वेगळा जे उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमाचं खूपच चांगला संदेश जाणार आहे समाजामध्ये. हे पाचवं सहावं वर्ष आहे वाटतं त्यांचं. प्रथम आम्ही आणि अशोक, माझा बंधू अशोक चौरे त्याच्या माध्यमातून ज्ञानेश्वर खटिंग सरांची ओळख झालेली. त्यांचा तेव्हापासून आम्ही संपर्कात असून त्या त्यांचं पाहिलेलं सामाजिक कार्याचं हित आणि सामाजिक कार्याविषयी आपली वेगळी भूमिका मी जवळून पाहत आहे, त्याबद्दल त्यांचाही खूप आभार. आणि हा वेगळ्या कार्यक्रमाचा सगळ्या समाजाला जाणारा वेगळा संदेश हा एक खूप चांगला आहे. आणि असं जर तुम्ही समजा सगळ्या दीपावलीच्या सगळ्या जणांची उत्कंठा लागलेली असते, कोणी त्याच्यात अभागी ठरतं तर कोणी भाग्यवान ठरतं, त्यापैकीच आम्ही सैनिक सुद्धा त्या भूमिकेत आहोत. आम्ही पण दीपावलीच्या सणाला थोडं काही अडचणीमुळं आम्ही येऊ शकत नाही, पण यावर्षीच आमचं भाग्य म्हणा, अकरा वर्षानंतर आपण दीपावली सण साजरा करत आहे घरच्या आणि जे समोर आमचे सैनिक बंधू काय बसले आहेत त्यांनी. तर असे जर उपक्रम समाजातून होत असतील किंवा असे जर केलेल्या कार्याची जर पडताळणी होत असेल किंवा त्याची जाण असेल तर कुठलंही कार्य करताना त्याला उत्साह खूप वाटतो. तसं जे सीमेवर सैनिक लढत आहेत आणि इथं त्यांचे घरचे सदस्य वगैरे बसलेले आहेत किंवा आम्ही असो, असे कार्यक्रम आमच्या वयस समवयातील नागरिक करत असेल किंवा नागरिकांना त्याची जाण असेल तर ते आम्हाला आणखी ही उत्साहाची बाब आहे आणि आम्ही उत्साहपूर्वक आम्ही आमचे कार्य पार पाडू. धन्यवाद.
धन्यवाद.